नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक ठिकाणच्या जेवणाची काहीतरी एक खासियत असते. आपलं कोल्हापुरी आहे ते जगात भारी आहेच आणि सगळीकडे प्रसिद्धच आहे. पण नागपूर सावजी जेवण एक वेगळ्या पद्धतीचं असतं. एक कम्युनिटी आहे, त्या पद्धतीनं वेगळ्या पद्धतीने हे जेवण करतात. त्यांचं थोडंसं तिखट असतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर त्यांचा रस्सा, जी भाजी असते, ग्रेव्ही वेगळी असते. चला तर मग बघूया नेमकं काय आहे, काय वेगळेपण आहे, थाळ्या कशा मिळतात, काय वेगळं मिळतंय, सगळी माहिती जाणून घेऊया. हा video तुम्ही शेवटपर्यंत बघा. सीपीआर चौककडून आणि दसरा चौककडून बावड्याकडे जाणाऱ्या रोडवर चिपडे सराफ यांच्या पुढच्या बाजूला hotel saoji हे तुम्हाला बघायला मिळेल. गेली एक वर्ष हे हॉटेल चालू आहे. तर मित्रांनो, सावजी स्पेशल या थाळ्या आहेत, यामध्ये मेनू कार्ड आहे.
अरे दादा, काय पाहिजे तुले? आहे ना, सगळं तयार आहे. चिकन मटन सगळं सगळं आहे.
बरं बरं, आलो आलो आलो, चला. तर आता किचनमध्ये जाऊया आपण. बघू शकता तुम्ही किचन किती स्वच्छ आहे. मी बघितलं एवढं स्वच्छ किचन बऱ्याच दिवसांनी. आणि ताई आहेत, तर ताई आणि दादा हे दोघंही नागपूर साईडचे साईडचेच आहेत. तर कुठं कुठून आहात तुम्ही आणि किती वर्ष झाले आता इथं हॉटेल चालू केलं?
आम्ही प्रॉपर नागपूरचे आणि आम्हाला आता अठरा वर्ष झालेत.
हम्म
आमचे नागपुरी तर्री पोहे, चना पोहे जे आहेत,
चना पोहे, खिचडी गणपती,
हम्म
अ, पितळी गणपतीजवळ ते सुरू केलेले आणि घरातनं मी पार्सल द्यायचो.
त्याला पण फार रिस्पॉन्स मिळाला आम्हाला. एक
नॉनव्हेजचे, चिकन मटनचे मी पार्सल घरातनं देत होते.
हम्म
एक ते त्या हिशोबाने मग आम्ही त्या अनुषंगाने आम्ही एक हे चालू केलं सावजी,
आम्हाला प्रेक्षकांना दाखवा
नक्की सावजी स्टाईल स्पेशल.
सावजी स्टाईल मुंडी.
काय वेगळे पण असते आपलं.
मसाले टोटली नागपुरी असतात, प्रिपरेशन वेगळं असते आणि थोडं झणझणीत असते.
हां हां ओके.
हां,
हां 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 म्हणजे काळा मसाला वगैरे असतो ते काय?
काळा मसाला सगळं सगळं.
हां हां चिकन, नागपूर स्टाईल चिकन.
हां, हे चिकन आहे, हे नागपुरी स्टाईलने. हां हां
तेलाचा वापर जरा जास्त असतोय का त्यामध्ये?
हां, तेलाचं प्रमाण थोडं जास्त असते, अ, थोडं स्पायसी असते.
जास्त असतो. हम्म हम्म
पण आम्ही कस्टमरला विचारूनच ते तिखटपणा वाढवून देतो, अन्यथा मीडियमच ठेवतो.
ओके. मीडियम म्हणजे ह्याच्यामध्ये वाढवायला पण येतंय.
हां, येत सावजी पद्धतीचा खिमा
कशाचा असतोय हा?
मटणाचा, हा मटणाचा खिमा आहे.
थाळीला असतो का?
हो, थाळी, मटण थाळीला असतो. हा पांढरा रस्सा, हा तांबडा रस्सा आहे. हा पूर्णपणे सावजी स्टाईलचाच आहे.
ओके
हा आमचा नागपुरी काळा मसाला आणि हा जो बुक्का असतो नागपुरी पद्धतीचा.
ओके. हा पण वेगळ्या पद्धतीचा असतोय.
हो हो हो, टोटली झणझणीत असते.
ओके. झणझण तिखट जास्त.
हां, तिखट जास्त असते.
सगळे मसाले
ओके.
हे सगळे
घरातले,
हे घरगुती.
सगळे घरगुती मसाले घरी केलेले.
घरगुती, हे विकत नाही.
पण वहिनी, हे सगळं नॉनव्हेजचं झालं, व्हेजचं खायला काय आहे का?
आहे की शेव शेवभाजी आहे, पाटोळी भाजी आहे, आमचे स्पेशल आहे.
काय आहे? शेवभाजी. चला बघू.
<chuckles>
बघा मित्रांनो, ही वेगळी स्पेशल शेव आहे, ही बिकानेरी शेव त्यांनी सांगितलेली आहे आणि शेवभाजीसाठी वापरतात. आणि याची टेस्ट एकदम मस्त आहे, एकदम कुरकुरीत आहे आणि करून ठेवत नाही, ताजं ताजं करून देतात इथं व्हेजसाठी.
हां.
काय करता, कसं कसं करता ते?
अ, ही अ, नागपुरी पद्धतीची शेवभाजीची ग्रेव्ही आहे. आणि हे फ्राय केलेले टोमॅटो टेस्टसाठी.
रस्सा नॉनव्हेज सारखाच असतोय का हा?
हां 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 होय.
झणझणीत, फक्त त्यामध्ये चिकन वगैरे नाही, चिकन मटन वगैरे नाही, फक्त शेव त्याऐवजी.
चिकन वगैरे नाही. हां, शेव.
म्हणजे ज्याला नॉनव्हेज खायचं नाही आपण टेस्ट पाहिजे अशी, तर हा शेवभाजी खाऊ शकतोय.
हां हां, खाऊ शकतो.
ओके,
आमचा हा स्पेशल मसाला,
घरगुती काळा मसाला.
घरगुती काळा मसाला. अ, ही नागपुरी पद्धतीची पाटवडी आहे, अ, ज्याला तुम्ही बेसन वड्या म्हणता.
हा,
अ, ती बेसनवडी रशात सोडून स्पायसी व्हेजसाठी दिली जाते.
सावजी स्पेशल व्हेज थाळी
सावजी स्पेशल मटन थाळी आहे ही. अ, मसाला मटन, खिमा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, पुलाव राईस आणि चपाती. थाळीचे रेट आहे तीनशे वीस रुपये. ही सावजी स्पेशल चिकन थाळी आहे. चिकन मसाला, अंडा करी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, पुलाव राईस आणि चपाती. याचे रेट आहेत दोनशे वीस रुपये. ही आमची सावजी स्पेशल डिलक्स थाळी आहे. यात भुना चिकन येणार, अ, मटन मसाला येणार, खिमा वाटी, अंडा वाटी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, पुलाव राईस आणि चपाती. याचे रेट आहे चारशे दहा रुपये.
किती रुपये?
ही आमची अ, सावजी स्पेशल अंडा थाळी आहे. यात अंडा मसाला येणार, अ, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, पुलाव राईस आणि चपाती. अ, याचे रेट आहेत एकशे चाळीस रुपये. आता विषय येतो दिवसभर अ, चालणारा आमचा खिमा परोठा नव्याण्णव रुपयामध्ये. त्यात दोन पराठे आणि मटन खिमा येतो. अ, दुसरी ऑफर म्हणजे आमची म- मसूर परोठ्याची. अ, ही सावजी स्टाईल मसूर अ, आणि दोन परोठे एकोणनव्वदला ऑफरमध्ये लावलेली आहे.
ओके.
अ, स्पेशल व्हेज थाळी आहे. अ, यात दोन भाज्या येतात, आमटी, स्वीट, पुलाव राईस, चपाती, पापड. अ, याचे रेट आहेत एकशे पन्नास आणि रोज भाज्या व्हरायटीच्या असतात वेगवेगळ्या.
हम्म. तर मित्रांनो, व्हेज स्पेशल थाळी घेतलेली आहे आणि सावजी स्पेशल शेवभाजी आहे आणि पाटवडी आहे.
अ, त्यांचा स्पेशल काळा मसाला आणि ही व्हेजची स्पेशल थाळी. अ, त्यांच्याकडच्या ह्या दोन डिश खूप प्रसिद्ध आहेत. आता टेस्ट करूया. थोडंसं तिखट असते असं म्हणतात ते, त्यामुळं थोडं पाणीची बाटली जवळच घेऊन बसले पाणी. वा, मस्त आहे, झणझणीत आहे एकदम. पाटवडे पण ट्राय करूया आपण. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी जास्त बेस्ट आहे, व्हेजला पण ऑप्शन भरपूर आहे त्यांच्याकडं. नक्की ट्राय करून बघा. काहीतरी वेगळं खायचं असेल, नागपुरी जेवायचं असेल कोल्हापूरमध्ये तर या ठिकाणी नक्की भेट द्या. आता थोडंसं नॉनव्हेज टेस्ट करूया. सावजी स्पेशल नॉनव्हेजसुद्धा घेतलेला आहे टेस्टसाठी. मी थोडंसं घेतोय आज. बघा, स्पेशल चिकन मसाला आहे, मोठे मोठे पीस आहेत, मसालासुद्धा भरपूर आहे. एवढं काय तिखट जास्त वाटलं नाही मला. आणि हे मटन फ्राय आहे. वा, चांगलं आहे, मस्त आहे, टेस्ट चांगले आहेत. तेल थोडंसं जास्त आहे याच्यामध्ये, त्यांनी तसंच पद्धतीने केलं आहे जसं नागपूरमध्ये करतात. आणि त्यांचा स्पेशल तांबडा रस्सा नागपुरी स्टाईल कडक आहे. नक्की स्पेशल जेवायचं असेल, काहीतरी वेगळं खायचं असेल, झणझणीत खायचं असेल, या हॉटेलला नक्की भेट द्या. कस्टमरच्या मागणीनुसार तिखट किंवा कमी तिखट अशा पद्धतीनं करून दिलं जात आहे.